છે માજી ચેયરમેન પલ્લા मी कमिटी मेंबर माझी कमिटी मेंबर आता रहिवाशी आहे मी तिथला आमची आवाज ही शासनामार्फत शासनापर्यंत पोहोचवावी लवकरात लवकर पोचवावी जेणेकरून रिडेव्हलपमेंट हा लवकर होऊ शकेल आणि ही शाळा जेवढी आम्ही उपसंचालक संचालक शिक्षण विभाग मंत्रालय या सर्व ठिकाणी आम्ही जाऊन आलो ले। सर्वांचे लेटर दिलेले आहेत तर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी आणि आम आमचं रिडेव्हलपमेंट लवकरात लवकर व्हावं आणि काय ती हे जे आहे हे तुम्ही लवकरात लवकर पोहोचवा हा गेली वीस वर्ष झालेली एकोणीसशे साठ एकसष्ट साली म्हणजे जवळजवळ साठ एकसष्ट वर्ष झालेली आहे या बांधकामाला शिक शिक्षण विभागाने सगळ्या नोटीस दिलेल्या आहेत सगळ्या प्रकारच्या नोटीस दिलेल्या आहेत हे अनधिकृत आहे टू सिक्स्टी एट ची नोटीस आहे बांधकाम विभागाची शिक्षण विभागाची उपसंचालकांची नोटीस आहे मंत्रालयाची नोटीस आहे सगळ्या बाजूने नोटीस आहेत त्यांना हायकोर्टाची दोन हजार नऊ साली हायकोर्टाने सांगितलं की आनंदी पूताई म्हणून काही निर्णय घेत ठोस निर्णय घेत नाही लवकर ठोस किती घरांचा हा प्रॉब्लेम आहे आम्ही दिलेले बिल्डर आम्हाला सध्या रेंट देतोय पण यांनी खाली लवकर नाही केलं तर रिडेव्हलपमेंट होणार नाही मग आम्ही काय करायचं याच्या अगोदर दोन बिल्डर अशीच गेले आमची एवढी एवढीच विनंती आहे अण्णामोळ साहेबला आणि त्यांना जे पण आम्हाला जे मिळाले ते हा याच काहीतरी निर्णय घेऊन लवकरच लवकर शासनाने लवकरच लवकर निर्णय घेऊन आमच्या परिस्थितीला बघून जरा आमच्या ह्याच्यात आमचं वय काय झालेलं वयानुसार विचार करा की आम्ही काय कुठं जाऊ राहिलो सत्तर लोकांनी कुठं जायचं सोसायटीच्या लोकांनी आमचं हेच म्हणणे हे सगळ्यांच्या हितवर फेवर तुम्ही जरा काहीतरी निर्णय घेऊन काहीतरी स्टेप ये आवाज उठवट्यावरती केला जात आवाज म्हणजे काय ते म्हणजे ठोस कारवाई करूया कर आम्ही करायला लागलोय आम्ही करायला लागलो हेच आहे अजूनपर्यंत आता बघा हे पंधरा वर्ष झाले पंधरा वर्ष काही साधी गोष्ट नाहीये